काय सांगाल, आज सिडकोचा तुम्ही विरोध करत आहे, सिडकोच्या माध्यम प्रशासनाला तुम्ही या लेटर देखील दिलेलं आहे, काय त्याच्या पार्श्वभूमीवर?
अ, पनवेल या क्षेत्रामध्ये दोन हजार सोळामध्ये सिडको अगोदर होती, त्यानंतर ना पनवेल महानगरपालिकेची स्थापना झाली. पनवेल महानगरपालिकेची स्थापना झाल्यानंतर ना कालांतराने टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या सुविधा या पनवेल महानगरपालिकेला दिल्या गेल्या. परंतु या सुविधा देत असताना काही सुविधा या सिडकोने स्वतःजवळच ठेवलेल्या आहेत. त्यातली खारघरचे एस टी पी प्लांट आणि रोडपाली येथील एस टी पी प्लांट हे सिडकोने स्वतःच्या ताब्यात ठेवलं होतं. आज पनवेल महानगरपालिका हे एस टी पी प्लांट आमच्या ताब्यात द्या याकरता मागणी करत आहे, कारण की सिवरेज लाईन जी आहे ती पनवेल महानगरपालिकेच्या ताब्यात आहे. त्यामुळे सिवरेज लाईन कधी जर चॉकअप झाली, काय प्रॉब्लेम झाला तर ह्याकरता पनवेल महानगरपालिका ह्या गोष्टीला जबाबदार असते. त्यामुळे पनवेल महानगरपालिका या ठिकाणी काम करत आहे, परंतु एस पी प्लांट सिडको ही द्यायला ताब्यात तयार नाहीये. सिडकोचं असं म्हणणं आहे की आम्ही या ठिकाणी टर्शरी प्लांट बांधतोय, टर्शरी प्लांट बांधून त्या ठिकाणी पाणी ट्रीट करून ते एम I D सीला पुढे देणार आहेत. आमचा ह्या गोष्टीला विरोध नाहीये, सिडकोने त्या ठिकाणी टर्शरी प्लांट बांधावा, परंतु तो बांधून झाल्यानंतर पनवेल महानगरपालिकेला हस्तांतरित करावा. सध्या सिडकोने या ठिकाणी एक टेंडर काढलेला आहे. त्या टेंडरमध्ये टर्शरी प्लांट बांधणे व त्याचं ह्यापुढे देखभाल दुरुस्ती हे सगळा जो विषय आहे हा सिडकोने पुढच्या चाळीस पन्नास वर्षासाठी या ठिकाणी त्याच्यामध्ये टाइमलाईन ठेवलेली आहे. तर आमची ही मागणी आहे की या ठिकाणी जे टेंडर निघालेलं आहे त्याच्यामध्ये ते बदल करण्यात यावा, कारण की ह्या जो सिडकोचं काम आहे हा सिडकोने फक्त शहर बनवणं इथपर्यंतच मर्यादित ठेवावं. शहर बनल्यानंतर ना पनवेल महानगरपालिका या ठिकाणी असल्यामुळे पनवेल महानगरपालिका या संदर्भातले काही जे निर्णय आहे ते घेत पनवेल महानगरपालिकेची मागणी आहे की एस टी पी प्लांट हा आमच्या ताब्यात द्यावा, तर तो सिडकोने देणं गरजेचं आहे. त्या काही प्ला स्वतःकडे ठेवायचे सिडकोचे विषय जे काही आहेत आणि त्यातून उत्पन्न साधण्याचा जो सिडकोचा प्रयत्न आहे ह्याला आमचा खारघरचे नागरिक म्हणून आमचा विरोध आहे, आमचा भारतीय जनता पार्टी म्हणून त्याला विरोध आहे. अशा पद्धतीने सिडकोने स्वतःकडे ठेवू नये या संदर्भात आम्ही सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक श्री गणेश देशमुख साहेब यांची भेट घेतली, त्यांना पत्र सुद्धा दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा हे तत्वता मान्य केलेलं आहे की ज्या ज्या विभागात ज्या ठिकाणी हे हस्तांतरित करणं गरजेचं आहे तिथे हस्तांतरण करण्याच्या संदर्भात आम्ही यात पुढाकार घेऊन मी बघतो सांगितलेलं आहे. आणि आमची ही स्पष्ट मागणी आहे की सिडकोने या ठिकाणी हस्तांतरण करून नवीन शहरं वसवण्याकरता पुढच्या शहरांमध्ये जावं, त्यांनी सुविधा स्वतःकडे ठेवण्याची यापुढे प्रयत्न करू नये, त्याला आमचा खारघरवासियांचा स्पष्ट विरोध आहे.
त्या कामासाठी किती दिवसाचा कालावधी दिलेला आहे आणि काय त्यांच्या
आता अकरा तारखेपर्यंत त्यांचं टेंडर आहे आणि कालावधी हा चाळीस पन्नास वर्ष पुढचं जे आहे हे पाणी ट्रीट करून एम I D C ला देणार, इतर ठिकाणी देणार, परंतु ही सगळी कामं महानगरपालिकाही करू शकते. महानगरपालिका सोसायट्यांना उद्या पाणी द्यायचं असेल, गार्डनला पाणी द्यायचं असेल तर त्याकरता ह्या टर्शरी प्लांटचा वापर करू शकते. सिडकोने शहर बनवण्याकरता टर्शरी प्लांट पण बांधून देणं हे आम्हाला मान्य आहे. ऍक्च्युली सिडकोही हे टर्शरी प्लांट बांधत नाहीये. दीपक फर्टिलायझर या ठिकाणी पैसे इन्व्हेस्ट टर्शरी प्लांट बांधते. मग दीपक फर्टिलायझर जर बांधत असेल तर दीपक फर्टिलायझर बरोबर किंवा एमआयडीसीतल्या कोण कंपन्या त्यात अ, गुंतवणूक करणार असेल तर पनवेल महानगरपालिका ह्या संदर्भातला निर्णय घेईल. याकरता सिडकोने निर्णय घेणं गरजेचं नाहीये. सिडकोने सर्व सुविधा टप्प्याटप्प्याने हँडओव्हर करणं महानगरपालिकेला गरजेचं आहे, कारण पनवेल महानगरपालिका जर ह्यापुढे व्यवस्थित कार्य चालायचं असेल, कारण की अ, अर्ध्या सुविधा दिलेल्या आहेत आणि अर्ध्या दिलेल्या नाहीत. एकच गोष्टीशी निगडीत ह्या गोष्टी आहेत, म्हणजे सिवरेज लाईन आहे, त्या- त्याच्यातच ट्रीट केलेलं एस टी पी सेंटर आहे, तर हे दोन्ही देणं गरजेचं आहे. अर्धवट सुविधा देऊन चालणार नाहीये. आज पाणी त्यांच्याकडे आहे, पण भविष्यात पाणी हा विषय पण पनवेल महानगरपालिकेकडे येणारच आहे. त्यामुळे कुठल्या शहराला कुठे पाणी द्यायचं आहे ह्याचं नियोजन पनवेल महानगरपालिका करणार आहे. त्यामुळे सिडकोने या विषयामध्ये सिडकोचे जे अधिकारी आहेत ते वरिष्ठ लोकांना, या ठिकाणी असलेले M D, joint M D यांना या पूर्ण गोष्टीची कल्पना देत नाहीयेत. म्हणून आज आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी स्वतः येऊन त्यांना पत्र दिलेलं आहे की ह्या संदर्भात आपण परिस्थितीची पाहणी करावी आणि ह्या जो अधिकाऱ्यांनी भविष्यातला जो उत्पन्नाचा स्रोत निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आहेत हा चुकीचा आहे. हा पनवेल महानगरपालिकेचा हक्क आहे असं आमची मागणी आहे.
या ठिकाणी सिडको प्रशासनाला हा लेखी अर्ज दिलेला आहे आणि सिडको सिडको प्रशासनाने तुमच्या अर्जाची दखल लवकरात लवकर नाही घेतली, पुढच्या पाऊल कशा प्रकारे?
नाही, ह्या संदर्भामध्ये आम्ही आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्याकडे या विषयात संदर्भात अ, मागणी केलेली आहे. सर्व जनतेची मागणी आहे आणि महानगरपालिकेचं कार्य चालण्याकरता स- ह्या सगळ्या सुविधा महानगरपालिकेकडे असणं गरजेचं आहे. जर ह्या संदर्भामध्ये आम्हाला जर न्याय नाही भेटला तर आम्ही या संदर्भामध्ये मोठं आंदोलन उभारू.